Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. आरक्षण वाचविण्यासाठी ओबीसी समाजाचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. सकल ओबीसी समाजातर्फे सरकारने काढलेल्या जी आर विरोधात पाच सप्टेंबर रोजी तहसील कार्यालय मुदखेड यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले व शासनाने काढलेल्या जी आरचा तीव्र निषेध करण्यात आला. दबावाला बळी पडून सरकारने जी आर काढला असून जी आरमुळे ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी होणार असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. हा जी आर तात्काळ रद्द करावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे, माजी नगरसेवक कैलास गोडसे, गोविंद गोपनपल्ले, संजय अवलवार, करीम खान साहब, चंदू चमकुरे, भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, प्रकाश बलफेवाड, प्र- पापाराव चव्हाण, पंकज पचलिंग, भगवान पानेवार, भीमराव महाद्वार, प्रभाकर चंद्रे, कानोबा बिस्मिल्ले, योगेश खंडारे, कालिदास जंगिलवाड, गोविंद गुडमलवार, विठ्ठल आचार्य, सचिन चंद्रे, माधव मेटकर, राहुल चव्हाण, राकेश हेमके, मारुती पानेवार, गजानन बोडके, माधव बोडके, संभाजी हमंद, गोविंद खंडारे, आकाश हमंद, हैबती संबोड, संतोष हमंद, पत्रकार ईश्वर पेंदलवार, रुक्माजी शिंदे, संतोष सावंत, अब्दुल रजाक आदींच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या होत्या. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज मुदखेड तालुक्यातील ओबीसी समाजाच्या तीनशे बावन्न जातीपैकी सर्व जातीचे प्रतिनिधी शासनाचा निषेध करण्यासाठी तहसीलदार मुदखेड यांना निवेदन देऊन आम्ही आमच्या ओबीसीमध्ये इतर जातीचा समावेश करू नये, ज्यामुळं सर्व ओबीसी तीनशे बावन्न जातीवर अन्याय होईल असं शासनाने कसल्याही प्रकारचा निर्णय घेऊ नये अशी शासनाला सर्व ओबीसी बांधवाच्या वतीने आम्ही विनंती केलेली आहे. सोबतच मुदखेड शहर व मुदखेड तालुक्यातील जे कोणी प्रस्थापित ओबीसीचा नवीन लाभ घेणारे इच्छुक असतील त्या सर्वांना माझं आवाहन आहे, तुम्ही आपल्या मर्यादेमध्ये राहा, तुम्ही आपल्या बोलीभाषेत बदल करा. सर्व ओबीसी जर एक झाला तर तुम्ही कुठलेही राहणार नाही याची त्या संबंधित प्रस्थापित लोकांनी जाण ठेवावी आणि ओबीसीच्या नादी न लागता ओबीसीचे जे खरे हकदार आहेत त्यांनाच ओबीसीचं आरक्षण मिळावं हेच विनंती करण्यासाठी आम्ही शासनाला पत्र दिलं.
मागील काही दिवसापूर्वी जरांगे पाटलांनी धनगर समाजाबद्दल अपशब्द युस- अं, सांगितला आहे, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
संबंधित जरांगे पाटील प्रत्येक उपोषणाच्या वेळेस अलग अलग पवित्रा घेत असतात. आम्ही त्यांच्या कोणत्याही वक्तव्याचा सिरियसली आम्ही विचार करतच नाही. ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी काय बोलावं ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आमचा धनगर समाज असो या ओबीसीतील इतर कोणताही समाज, आम्ही त्या संबंधित जरांगे पाटलांना किंमत देत नाही. आमचे ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब आणि लक्ष्मण हाके हे सक्षम आहेत त्या संबंधिताला उत्तर देण्यासाठी.
सर्वजण ओबीसी समाज बांधवाच्या वतीने जवळपास देवी साहेबांनी सांगल्याप्रमाणे तीनशे बावन्न जाती या ओबीसी प्रवर्गात येतात आणि एका विशिष्ट एखाद्या जातीला ओबीसी प्रवर्गात आणून आमच्या ओबीसी आरक्षणावर गदा आणू नये यासाठी आम्ही शासनाला निषेध म्हणून आज मुदखेड शहर व मुदखेड तालुक्याच्या वतीने निषेध पत्र निवेदन दिले की आमच्या ओबीसी मधून कुठले दे हे जादू सरकार आहे, जादू छडी कोणावरही फिरवाले, या मराठी समाजांना बॉम्बेला बोलून त्यांच्यावर जादू छडी फिरवाले, तुम्हाला ते तुम्हाला नागपूरला गेले ओबीसी सरकारला ओबीसीचे लोक बसले त्यांच्याही मागण्या पूर्ण केल्या, यांचं काही करणं हे जादू छडी फिरवून आपल्या सर्व समाज समाज तेढ कर निर्माण करण्याचा भांडण लावण्याचा प्रयत्न करतायत. तरी आम्हाला शासनाची एक विनंती आहे की जे ज्यांना ज्यांचा जे ओबीसी ज्यांचा जेवढा वाटा आहे त्यांना वाटा आमचा आमचा ठेवावा आणि आमच्यात कोणाला देऊ नये आणि आमचं त्यांच्यात आम्हाला देऊ नये, त्यांना आरक्षण वेगळं सेपरेट दिलं तर काय हरकत नाही, पण ओबीसीच्या प्रभागात प्रभागातून देऊ नये याची आमची विनंती आहे. आणि शासनाचा शासनाला एक आम्ही तहसीलदारच्या मार्फत निवेदन देऊन विनंती केली आहे की आमच्यामध्ये कोणालाही घुसू नये, आहे आहे तेवढंच ठेवावं हे शासनाला विनंती आहे.
एकीकडे एकीकडे सांगत आहे की जरांगे पाटील सरसकट अ, भेटणार आहे कुणबी प्रमाणपत्र, एकीकडे पराम मुख्यमंत्री सांगत आहे की अ, काही लोकांनाच भेटतील.
मी तेच तर म्हणतो की बुवा हे सरकार जादी छडी आहे, मराठा समाजांना वेगळं चुत्या बनवायचं आणि ओबीसी समाजाला वेगळं चुत्या बनवायचं. तुम्ही काल परवा पाहिलंय बॉम्बेला त्यांना बोलवलंय, बोलवून त्यांच्या कोर्टात एकाला याचिका दाखल करायला लावली, याचिकेमध्ये आपण दाखल झाले आणि त्यांना नोटीस द्यायला लागले कोर्टामार्फत. आणि नागपूरला जे ओबीसी सरकार ओबीसीची संघटना लोक त्यांनाही म्हणले, आश्वासन दिले की तुमच्यातून मराठा समाजाला ओबीसी देणार नाही आणि यांना म्हणजे सरसकट देऊ. हे जादू सरकार कांडी फिरवालेत, तर तेच म्हणलो तुम्हाला.
आज ओबीसी बांधव सर्व एकत्र जमले त्याचे कारण की या काल एक जी आर काढला शासनानं, विशेष जी आर म्हणायला हरकत नाही. तो जी आर हा रिझर्वेशन दे देण्यास म्हणजे काय रिझर्वेशन देण्यासाठी होऊ शकत नाही. रिझर्वेशन देण्यासाठी ऑर्डिनन्स पास करावा लागतो. महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या दोघांच्या संयमानं संगनमतानं जी आर जी आरवर आरक्षण भेटत नाही, त्यासाठी कायदा तयार करावा लागतो. कायदा तयार करण्यासाठी कुठलेही पावलं न उचलता या खोटे जी आर काढून तुम्हाला दिलं म्हणून त्यांना खुश, यांना तुमच्यातून नाही म्हणून त्यांना खुश, सगळ्याला खुश करण्याचा प्रयत्न करत आहेत. कोणी कोणालाही रिझर्वेशन भेटलेलं नाही. माझ्या माझ्या अभ्यासाप्रमाणे मी गॅरंटीने सांगतो, जे कुणबी आहेत, ज्यांच्या नोंदी भेटल्यात, त्यांचंच रिझर्वेशन पक्क होणार आहे. आपण ओबीसी बांधवांना बी घाबरून जायची काही आवश्यकता नाही. आपल्या ओबीसी बांधवाची एक मूठ, एक वज्रमूठ ही राहायला पाहिजे. आपल्या या एकजुटीच्या भीतीनंच ते आपल्या ओबीसी मध्ये कोणाला सामावून घेणार नाहीत, एवढीच विनंती आहे माझी.
आज हमारे मुदखेड शहर में ओबीसी एक टीम मिलके, हम सब मिलके तहसील पे आए वाले मुदखेड तहसील के एक अधिकारी को हमने निवेदन दिए, ये बोलकर दिए कि हम सब तीन सौ कितने बोले, बावन जात है, हमारे मोटे शब्द में हम अठारह पकड़ जात है.
बावन.
इस वास्ते सब मिलके हमारा ये बोलना है कि ओबीसी में किसी को वाटा देना नहीं चाहिए. इसलिए हम सब आज सुबह सुबह ग्यारह बजे तहसील को आए हुए हैं. अगर इसमें अगर किसी का हिस्सा होता होगा तो हम तमाम लोग खामोश बैठने वाले नहीं हैं, उसके लिए हम हर चीज से तैयार है. इस वास्ते शासन ने इसकी नोंद लेना चाहिए, हमारे निवेदन को सेंटर तक पहुंचाना चाहिए. इतना बोलकर मैं अपनी बात खत्म करता हूं.
वतीने ओबीसी संघटनेकडून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. शासनाला माझी विनंती आहे की आमच्या ताटातलं काढून दुसऱ्याच्या ताटात न देता आमचं आम्हाला राहावं आणि त्यांना मराठा समाजाला वैयक्तिक दहा टक्के जे आरक्षण दिलेलं आहे शासनाने ते द्यावं, आमच्या ताटातलं काढून देण्याचा प्रयत्न करू नये. याच्यासाठी आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की आम्हाला न आमच्या ताटातलं काढून न देण्याचा प्रयत्न करावा आणि आम्हाला असे जी आर वगैरे जे काढून शासन दिशाभूल करत आहे ते करण्याचा प्रयत्न करू नये. एवढे एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.